दरम्यान आपण पाहतोय सध्या इस्रायल आणि त्याचबरोबर इराणमध्ये खूप मोठा आता युद्ध सुरू आहे आणि त्याचबरोबर डोनाल्ड ट्रम्प यांनी सुद्धा या युद्धात उडी घेतलेली आहे. त्यामुळे आता भारतीयांचं तिथल्या काय असा प्रश्न उपस्थित होताना दिसत होता. मात्र याच भारतीयांना परत आणण्यासाठी भारत सरकारनं शर्थीचे प्रयत्न केले आणि त्याचबरोबर त्याला यश सुद्धा आलेलं आहे. ऑपरेशन सिंधू अंतर्गत भारतीयांची वापसी झाल्याची माहिती समोर येते. इस्रायलच्या तेलअवीवमधून 165 भारतीय परतल्याची माहिती समोर येते. भारतीय हवाई दलाच्या C-17 विमानातून दिल्लीत हे भारतीय आलेले असल्याची माहिती समोर येते. ऑपरेशन सिंधू अंतर्गत भारतीयांची वापसी झाली आहे. इस्रायलच्या तेलअवीवमधून 165 भारतीय परतल्याची माहिती समोर येते. सध्या आपण पाहतोय ट्रम्प यांच्याकडून युद्धबंदीची घोषणा करण्यात आली होती, मात्र इराण डोनाल्ड ट्रम्प यांच्या घोषणेनंतर सुद्धा इस्रायलवर हल्ले करताना पाहायला मिळत आहेत. मात्र आता तिथल्या म्हणजेच तेल अवीवमधल्या आणि त्याचबरोबर इस्रायलमधल्या भारतीयांचं काय असा सवाल उपस्थित होताना दिसत होता. मात्र जेव्हापासून हे युद्ध सुरू आहे तेव्हापासूनच भारत सरकारनं इथल्या भारतीयांना तिथल्या भारतीयांना इथे आणण्याचे प्रयत्न केलेले आहेत आणि त्याचबरोबर यांच्या प्रयत्नांना यश सुद्धा आलेलं आहे. इस्रायलच्या तेलअवीवमधून 165 भारतीय परतलेले आहेत. भारतीय हवाई दलाच्या C-17 विमानातून दिल्लीत परतल्याची माहिती समोर येते. ऑपरेशन सिंधू अंतर्गत भारतीयांची वापसी झालेली आहे.